sambhajinagarमध्ये मूल होत नसल्यानं संतापलेल्या पत्नीकडून पतीची हत्या करण्यात आली. पती झोपेत असताना पत्नीने दगडाने ठेचून पतीचा खून केलाय. मृत पमुसिंग पपैया सेवानिवृत्त शिक्षक आहे. पत्नी मनोरुग्ण असल्याची सुद्धा माहिती मिळाली. हत्या करणाऱ्या भारती पपैयाला पोलिसांनी अटक केली. छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातील लासूर स्टेशन येथे लग्नानंतर अनेक वर्षे मूलबाळ होत नसल्याने संतापलेल्या एकावन्न वर्षीय मनोरुग्ण पत्नीने चौसष्ट वर्षीय सेवानिवृत्त शिक्षक पतीचा पतीचा खून केला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडले. सुमित, मनोरुग्ण पत्नीने पतीची हत्या केल्याचं कळतंय, काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच करण, लासूर स्टेशन येथील हनुमान नगर जवळील राहणारे सेवानिवृत्त शिक्षक पमुसिंग पपैया यांचा तेरा मार्च रोजी खून झाल्याची घटना समोर आली होती. त्यांचा मृतदेह हा त्यांच्या घरातील जिन्याखालील हौदात आढळून आला होता. त्या दरम्यान त्याची नोंद police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी या संदर्भात अधिक तपास केला असता त्यांना काही पुरावे मिळाले. त्या आधारे त्यांनी त्या पत्नीला अटक केली आहे आणि पत्नी मनोरुग्ण असून गेल्या अनेक वर्षापासून मुलबाळ होत नसल्याच्या रागातून पत्नीने मुलाच्या पतीच्या डोक्यात दगड घालून क्रूर क्रूरपणे त्या पतीची हत्या केली आहे. या प्रकरणी पत्नीला आता शिल्लेगाव पोलिसांनी अटक केली असून तिच्यावर आता पुढील कारवाई सुरू आहे. करण.
नक्कीच नक्कीच सुमित, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. छत्रपती sambhajinagarमध्ये ही घटना घडली. sambhajinagarमध्ये मूल होत नसल्याने संतापलेल्या पत्नीकडून पतीचा खून करण्यात आला आहे. पती झोपेत असताना दगडाने ठेचून हत्या करण्यात आली.